नेवाळपाडा येथे असणाऱ्या चांदणी चौक ऐतिहासिक 150 वर्षापूर्वीच्या वाड्याला भीषण आग, ऐतिहासिक वाडा नामशेष. मुरबाड तालुक्यातील नेवाळपाडा गावात असणाऱ्या चांदणी चौक वाडा या ऐतिहासिक वाडा प्राचीन असून या वाड्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, पंतप्रधान, अन्य मान्यवर येथे भेट देऊन गेली आहेत. या वाड्यामध्ये अनेक कारभार, न्यायनिवाडे, जनतेचे प्रश्न सोडवले जायचे. या वाड्यात अनेक ऐतिहासिक साहित्य, शिवकालीन माहिती, जवळपास 300 खोल्या, अनेक भुयारी मार्ग तसेच धान्य कोठारे, घोडदळ, प्राचीन शिवमंदिर असे अनेक गोष्टी या वाड्यामध्ये होत्या. या वाड्याला शुक्रवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या दरम्यान अचानक लागलेल्या आगीत ऐतिहासिक वाडा जळून खाक झाला आहे. या वाड्यामध्ये असणारे जुनी भांडी सुद्धा मोठ्या प्रमाणात जळाली आहेत. या घटनेची माहिती मिळताच मुरबाडच्या 2 अग्निशामक दलाच्या गाड्या पोहोचल्या. त्यावेळी काही प्रमाणात आग विझवण्यात अग्निशामक दलाच्या जवानांना यश आले. या आग लागलेल्या वाड्याची माहिती मिळताच मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी घटनास्थळी भेट दिली. या वाड्याला भेट देण्यासाठी महाराष्ट्रातून अनेक इतिहासकार, पर्यटक भेटी दिल्या गेल्या. तसेच या वाड्यासंदर्भात अनेक वेळा प्रसारमाध्यमे, वर्तमानपत्रे यामध्ये माहिती प्रसिद्ध करण्यात आली होती. त्या वाड्यात न्यायनिवाडे केले जात असत. या वाड्यामध्ये राजे, महाराजे, राणी, महल तसेच गडावर असणाऱ्या सर्व सुविधा उपलब्ध होत्या. परंतु कालांतराने सर्व लोप पावत गेल्या. मागील 10 वर्षांपासून या वाड्याची अवस्था अत्यंत बिकट झाली असून सर्व वाडा निकामी झाला होता. या वाड्यात कोणीही राहत नसल्यामुळे दुर्लक्षित झाला होता. आज अचानक ऐतिहासिक वाड्याला भीषण आग लागल्यामुळे नेवाळपाडा गावची ऐतिहासिक अस्मिता नष्ट झाल्याची बाब दिसून येत आहे. नेवाळपाडा गावातील चांदणी चौकात हा 150 वर्षापूर्वीचा ऐतिहासिक वाडा होता. अचानक लागलेल्या आगीत हा वाडा जळून खाक झाला आहे. वाड्याला आग लागताच गावातील सतर्क नागरिकांनी तात्काळ अग्निशामक दलाला पाचारण केले. अग्निशामक दल येताच काही प्रमाणात आग आटोक्यात आली. वाड्याला लागलेल्या आगीत वाड्यातील जुनी भांडी देखील जळाली आहेत. त्याचबरोबर ऐतिहासिक वाडा नामशेष झाल्याचे चित्र दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, Lok Hind वृत्तवाहिनी.